मराठी सिनेसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येते. अभिनेते Vijay Kadam हे गेलेत. अभिनेते Vijay Kadam काळाच्या पडद्याआड. अतिशय दुःखद बातमी आपण ऐकतोय. सर्वांना हसवणारे, रडवणारे असे हे अभिनेते होते. पण खरं तर ही मोठी बातमी आणि दुःखद बातमी आपण पाहतोय. अभिनेते Vijay Kadam काळाच्या पडद्याआड. सर्वांना, सर्व प्रेक्षकांना अगदी हसवून ठेवणारे, आपल्या अभिनयातून सर्वांना रडवणारे, हसवणारे असे हे अभिनेते Vijay Kadam आज आपल्यामध्ये नाहीयेत. अतिशय दुःखद बातमी सर्व सिनेसृष्टीतून, मराठी सिनेसृष्टी असो, हिंदी असो, या ठिकाणून आता शोककळा व्यक्त होतीये, हळहळ व्यक्त होतीये. अनेक या ठिकाणी त्यांनी मालिका केलेल्या होत्या, सिनेमे केलेले आहेत, नाटकं केलेली आहेत. आपल्यासोबत अभिनेते जयंत वाडकर हे फोनद्वारे जोडलेले आहेत. वाडकर सर, आपण अतिशय दुःखद बातमी आज आपण ऐकतोय. Vijay Kadam हे आपल्यामध्ये राहिलेले नाहीयेत. आपल्या भावना?
आमचा तर खूपच जवळचा आणि म्हणजे काय म्हणतो आम्ही, मी विजय पाटकर आणि Vijay Kadam आम्ही तर नेहमीच भेटायचो. इव्हन दो आम्हाला सगळी प्रकार माहिती आहे. 1.5 वर्ष बिचारा फाईट करत होता, पण शेवटी काय प्रकृतीमुळे काही करता नाही आलं. आज सकाळी 6:40ला तो गेलाय. आता मी त्या घरीच आहे आणि खूप वाईट परिस्थिती आहे. पण अतिशय उत्कृष्ट नट, म्हणजे मी म्हणतो की सर्वांगी, म्हणजे त्याला म्हणजे तो लिहिणं होतं त्याचं किंवा गाणं होतं किंवा वाजवायचा, तो उत्कृष्ट नट, सिरियस भूमिका सुद्धा करणं आणि अप्रतिम नट आपण मुकलेलो आहोत. आणि मी तर खूपच शिकलो त्याकडून. त्याबरोबर सगळं म्हणजे टूर टूर असेल किंवा इच्छा माझी पुरी करा, ही दिग्गज नाटकांमध्ये त्याने काम केलेलं आहे. आणि फिल्म त्याच्या खूपच आहेत, दुसरी वगैरे अशा खूप साऱ्या फिल्म्स आहेत की त्या सगळ्या याच्यामधून त्याने कामं केलेली आहेत. आणि आपण एका चांगल्या नटाला आज मुकलेलो आहोत एवढं नक्की. आणि खूप वाईट वाटतं आणि खूप मला त्याला म्हणजे काय सांगू तुम्हाला, मला शब्द सुचत नाही आहेत, कारण का आम्ही रोजच कारण का त्याचा 4 जून त्याचा,
एखादी सर, एखादी आठवण किंवा एखादा त्यांचा डायलॉग, त्यांची वेगळी भूमिका, त्याबद्दल काय सांगाल?
हा 4 जूनला त्याचा वाढदिवस असतो, माझा 5 जूनला असतो आणि आम्ही नेहमीच त्या दिवशी आम्ही एकत्र येऊन बर्थडे साजरा करतो. आपण सगळ्यांनी मला सोशल मीडियावर बघितलेलंच असेल त्याबरोबर. तर असा आमचा जवळचा मित्र गेल्याचं खूप दुःख आहे आणि आठवणी तर खूप आहे. त्यासारखा वर्सेटाईल ऍक्टर नाही, त्याचे खुमखुमीसारखे प्रयोग असेल, त्याची मिसेस पद्मश्री असेल आणि खूपच त्याचा मुलगा आता गंधारा रॅप सॉंग्स वगैरे मध्ये आहे आणि कम्प्लीट आपल्या इंडस्ट्रीसाठी डेडिकेट केलेलं कुटुंब होतं ते, डेडिकेशन्स होती आणि खूपच. आत्ताच मला पुरुषोत्तम बेर्डेंचा फोन आला होता, त्यांचं पुस्तकांचं प्रकाशन आहे, तर त्याला तो फोन करणार होतो त्याला आजच की तू तुझ्या त्याला त्यांनी टूर टूर हे जे पुस्तक आहे ते त्यांनी त्या Vijay Kadamला अर्पण केलेलं आहे, तर त्याच्याबद्दलचा त्याचा अभिप्राय घ्यायचा होता. पण it's very bad, खूपच वाईट गोष्ट आहे. तर माझ्याकडून त्याला श्रद्धांजली आणि सगळ्यांना मी सांगेन की दुपारी 2 वाजता त्याचं फ्युनरल आहे, ते ओशिवरा इथे आहे. तर लोकांना मी हे करेन, विनंती करेन कृपया तिकडेच यावं, कारण का घरी इथे काही तसं नाही आहे.
जी
त्यामुळे सगळ्यांनी जर दर्शन घ्यायचं असेल तर ओशिवराला यावं.
जी, धन्यवाद वाडकरजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत विजय पाटकर हे अभिनेते फोनलाईनवरून जोडलेले आहेत. पाटकर सर, आपण अतिशय दुःखद बातमी आपण पाहतोय. अभिनेते Vijay Kadam हे आता आपल्यामध्ये राहिलेले नाहीयेत. अगदी वेगळं व्यक्तिमत्व, वेगळी भूमिका साकारणारे ते होते. आपली काय यावरती भावना आहे?
खूप वाईट वाटतंय, कारण कालच आणखी आमचा मित्र 9 ऑगस्ट प्रदीप पटवर्धन जाऊन 2 वर्ष झाली आणि आता ही बातमी कानी धडकली सकाळी. वाईट वाटतंय, आमचे मित्र, त्याच्या जवळचे सख्खे मित्र आमचे 2 गेले. सांगायचं आता मी त्याच्या घरीच आहे, मी समोरच बसलोय, Vijay Kadam यांच्या समोरच बसलोय, त्याच्या घरीच बसलोय आता. वाईट वाटतंय आता मित्र आपले मित्र म्हणून म्हणण्यापेक्षा मित्र तर आहेत, चांगला, खूप चांगला कलाकार गेला, माझा अतिशय आवडता नट गेला माझा. तर हलकं फुलकं नाटक मी पहिल्यांदा त्याच्यावर काम केलं ॲज अ डिरेक्टर अँड तो ॲक्टर. तेव्हा कळलं होतं त्याची काय ताकद होती ॲज अ ॲक्टरची. असं त्याच्यावर टोलटोमध्ये मी काही पिरियड केले होते, पण डिरेक्टर आणि ॲक्टर त्यानंतर माझ्या प्रत्येक सिनेमात मी जे प्रोजेक्ट केले प्रत्येक सिनेमात तो माझ्या होता. हलकं फुलकं नाटक म्हणा, चष्मे बहादूर सिनेमा म्हणा, त्यानंतर लावू का लात, मोहर, हिंदी सिनेमा मी केला होता, लाईफ इन डार्क, त्यात तो होता. म्हणजे त्याच्याशिवाय माझं पान हलत नव्हतं असं म्हटलं तरी हरकत नाही. तर मी सिनेमा म्हटलं की Vijay Kadam कुठला रोल देऊ शकतो त्यात, हे मी शोधायचो. तर एक चांगला मित्र गेला माझा आणि एक चांगला नट गेला. असे प्रत्येक दिग्दर्शकांना, पुरुषोत्तम बेर्डेपासून अनेक दिग्दर्शकांना प्रत्येकाला त्याची आठवण येईल. एक चांगला नट गेला, खूप चांगला नट गेला आणि चांगला मित्र गेला.
सर, मी एक त्यांची मुलाखत ऐकली होती, त्यामध्ये ते असं म्हणायचं की Vijay Kadam हा Vijay Kadam वाटला नाही पाहिजे, त्याची जी भूमिका आहे ती त्यातून व्यक्तिरेखा जी आहे ज्या भूमिकेची ती दिसली पाहिजे, त्यासाठी ते बरेच प्रयत्न करायचे आणि एक वेगळ्या सर्वांना हसवणारे, त्यांच्या भूमिकेतून रडवणारे असे हे अभिनेते होते. त्याबद्दल काय आपण भावना व्यक्त कराल?
नक्कीच ना, म्हणून तर त्याला मी हलका फुलकामध्ये घेतलं होतं. तर हलका फुलकामध्ये फक्त दोन आर्टिस्ट होते. नंदू गाडगीळ फक्त अँकरिंग करत होता, अँकर म्हणजे डायरेक्टर होता. Vijay Kadam त्यात 12 रोल करायचा, तर 12 रोल वेगवेगळे असायचे. तर Vijay Kadam तर कुठेच आढळायचा नाही, म्हणून तर फक्त आणि फक्त मी त्याला घेतलं होतं. तर मला माहिती आहे ते काम, ते तो अभिनय, तो रोल तो तोच करू शकतो. त्यामुळे मी त्याला घेतलं होतं. त्याची ताकद अपरंपार होती, म्हणजे अभिनयाची खूप खूप कॅपॅसिटी होती त्याच्यात. मी पुढे जाऊन म्हणेन की त्याला आणखी हवं तसं हवं तसं आता डिरेक्टर मी प्रयत्न करणार होतो की आणखी लोकांनी करायला हवं होतं, इतकी त्याची कॅपॅसिटी होती.
धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. अभिनेते Vijay Kadam हे आता आपल्यामध्ये नाही आहेत, काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. कर्करोगाशी ते झुंज देत होते आणि अखेर त्यांची झुंज ही अपयशी ठरलेली आहे. उत्कृष्ट अभिनेते, उत्कृष्ट अभिनय करणारे आज सर्वच सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त होते, त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. प्रत्येक नाटकात, मालिकेमध्ये, चित्रपटमध्ये वेगवेगळी भूमिका साकारणारे अभिनेते Vijay Kadam हे काळाच्या पडद्याआड गेलेत, त्यांचं निधन झालेलं आहे. गेल्या बऱ्याच वर्षांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते, मात्र ही झुंज आज अपयशी ठरली आहे. मोठ्यांनाच नाही तर अगदी लहान मुलांपर्यंत त्यांचा अभिनय हा पोहोचत होता. अगदी लहान मुलांना सुद्धा हसवण्यामध्ये त्यांचा हातभार होता. त्यांची एक वेगळीच आपण भूमिका प्रत्येक नाटकामध्ये, मालिकेमध्ये, चित्रपटामध्ये आपण पाहिलेली आहे आणि आज ते आपल्यामध्ये नाहीयेत आणि त्यामुळे आज सर्वच सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त होते, दुःख व्यक्त केलं जातंय. श्रद्धांजली त्यांना आता वाहण्यात येते.